रस्ता तोच होता, रोजचाच. गाडी तीच होती, माझी एसटी. रात्रही तशीच होती, काळ्याकुट्ट अंधाराची. पण त्या रात्री जे घडलं त्याने माझं आयुष्यच बदलून टाकलं. मृत्यूच्या दाढेतून मी कसा परत आलो हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, marathi bhaykatha चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित पाहत असाल पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बाजूची घंटी म्हणजेच बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच कळेल. माझं नाव गणेश. गेली 25 वर्ष झाली एसटीच्या चाकावर माझं आयुष्य चाललंय. दिवसभर गर्दी, वर्दळ, आवाज, पण मला नेहमी आवडायची ती रात्रीची शिफ्ट. रात्री रस्ते मोकळे असायचे, शांत असायचे. गाडी चालवताना एक वेगळाच एकांत अनुभवायला मिळायचा. आणि खरं सांगायचं तर रात्री गाडी चालवणं मला जास्त सोपं वाटायचं. सुरुवातीची काही वर्ष जरा अवघड गेली, पण एकदा सवय झाली की मग काही नाही. रात्रीच्या प्रवासात अनेक प्रकारची माणसं भेटतात. काही शांत झोपलेले असतात, काही एकटेच प्रवास करत असतात. पण मला माझ्या कामावर प्रेम होतं. एसटी चालवणं हे फक्त माझं काम नव्हतं, तो माझा दिनक्रम होता, माझं आयुष्य होतं. कुटुंबाचं पोट भरणारा तो माझा हात होता. माझ्यासोबत असायचा माझा साथीदार प्रकाश. तो एक एसटी कंडक्टर. तसा स्वभावाने हसमुख, बोलका माणूस. प्रवाशांशी लगेच मिळून मिसळून जायचा, पण कामाच्या बाबतीत एकदम चोख. तिकीट काढणं, प्रवाशांना जागा दाखवणं, सगळं अगदी व्यवस्थित. आम्ही दोघेही बरीच वर्ष सोबत काम करत होतो, त्यामुळे आमची चांगलीच गट्टी जमली होती. प्रवासात एकमेकांना कंपनी मिळायची. कधी त्याचे किस्से, कधी माझे अनुभव, असं बोलता बोलता लांबचा प्रवाससुद्धा कधी संपायचा हे कळायचंच नाही. त्या दिवशीसुद्धा नेहमीसारखीच रात्र होती. आमची ड्युटी होती पुणे चिपळूण मार्गावरची. हा मार्ग तसा लांबचा आणि मध्ये बराचसाच भाग निर्मनुष्य लागतो, विशेषतः घाटातून जाताना. पण आमच्यासाठी हा नेहमीचाच रस्ता होता. दिवसभराच्या धावपळीनंतर आता एसटी शांतपणे थांब्यावर उभी होती. सगळी तपासणी झाली होती. लाईट्स, हॉर्न, ब्रेक सगळं व्यवस्थित होतं. ठरलेल्या वेळेनुसार गाडी सुरू झाली. पुणे शहराची हद्द कधी मागे पडली हे कळलंच नाही. गाडी आता महामार्गावर आली होती. रात्रीची वेळ असल्यामुळे रस्ता तसा मोकळाच होता. गाडी आपल्या तालात धावत होती. आतमध्ये लाईट डीम केलेले होते. बहुतेक प्रवासी आपल्या सीटवर शांतपणे बसलेले किंवा झोपलेले होते. प्रकाश माझ्या बाजूला येऊन बसला होता. त्याची आणि माझी नेहमीची गप्पांची सुरुवात झाली होती. नेहमीप्रमाणे आमचा प्रवास अगदी शांत आणि सुरळीत सुरू होता. त्या क्षणी तरी पुढे काय वाढून ठेवलंय याची आम्हाला दोघांनाही पुसटशी कल्पनाही नव्हती. सगळं काही अगदी सामान्य होतं, नेहमीसारखंच. पुण्याहून निघाल्यावर तास दीड तास तरी सगळं व्यवस्थित होतं. गाडी हायवेवरून सुसाट वेगात चालली होती. प्रकाश माझ्या बाजूला येऊन बसला होता आणि जुने किस्से सांगत होता आणि मी शांतपणे गाडी चालवत होतो. बाहेर मिट्ट काळोख होता. फक्त गाडीच्या हेडलाईट्सचा पिवळसर प्रकाश पुढचा रस्ता दाखवत होता. पण हळूहळू वातावरणात बदल जाणवायला लागला. अचानक हवामान खूप थंड वाटायला लागलं. इतकी थंडी सहसा त्या भागात नसते, पण त्या रात्री एकदम गारठा वाढला होता. अंगावर अक्षरशः सरकन काटा येत होता. आणि नुसती थंडीच नाही, हवेत एक विचित्र अनाकलनीय वास दरवळू लागला होता, जसा काही ओल्या मातीचा आणि आणखी कशाचा तरी. तो मला ओळखू येत नव्हता. एक प्रकारची कुबट, जडशीळ हवा जाणवत होती. गाडीच्या इंजिनचा आवाजही थोडा बदलल्यासारखा वाटत होता. एरवी गुळगुळीत चालणारं इंजिन अचानक थोडं अडखळत असल्यासारखं वाटू लागलं. स्पीड कमी जास्त होत होता. कंट्रोलमध्ये असूनही गाडी कधीकधी थोडी झटकल्यासारखी वाटायची. मला वाटलं काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असेल, पण असं काहीच दिसत नव्हतं. आणि मग सुरू झाल्या त्या गोष्टी, ज्या गोष्टी दिसल्या आणि मनाची चलबिचल वाढू लागली. रस्त्याच्या कडेला कधीतरी काहीतरी दिसल्यासारखं वाटायचं. एखादी सावली किंवा कोणीतरी उभं आहे असा भास व्हायचा. लाईटचा फोकस तिकडे जाण्यापूर्वीच ते नाहीसं व्हायचं. एकदा तर मला स्पष्ट दिसलं की रस्त्याच्या कडेला दूरवर कोणीतरी पांढरं पांघरून घेऊन उभं आहे. मी डोळे चोळून पाहिलं, पण क्षणार्धात ते गायब झालं होतं. मी प्रकाशकडे पाहिलं, तोही गप्प झाला होता. बहुतेक त्यालाही काहीतरी वेगळं जाणवलं असावं. बसमध्ये मागे सगळे प्रवासी शांतपणे झोपलेले होते. कुणीही उठलेलं नव्हतं, कुणीही बोलत नव्हतं. त्यांच्या शांत झोपेमुळेच आमची अस्वस्थता आणखी वाढत होती. असं वाटत होतं की जे काही घडतंय ते फक्त आमच्या दोघांच्याच सोबत घडतंय. बाकीच्या जगाला त्याची काहीच कल्पना नाहीये. त्या शांततेत इंजिनचा अडखळणारा आवाज आणि बाहेरची ती अनाकलनीय थंडी जास्तच जाणवत होती. आणि मग ते घडलं. आम्ही एका अगदीच निर्जन भागात पोचलो होतो. आजूबाजूला फक्त झाडी आणि काळोख होता. रस्ता पूर्णपणे रिकामा होता आणि अचानक कुठलाही ब्रेक लावल्याशिवाय, कुठलंही कारण नसताना बस जागीच थांबली. जणू काही कोणीतरी अदृश्य हाताने तिला पकडून ठेवलं होतं. इंजिन बंद पडलं होतं. आतमध्ये भयान शांतता पसरली. फक्त बाहेरच्या किड्यांचा किरकिर आवाज येत होता. आणि मग तो आवाज आला, एक जड पावलांचा, बसच्या जवळ आल्याचा. अंधारात काही स्पष्ट दिसत नव्हतं, पण आम्हाला जाणवलं की बसच्या अगदी जवळ बाहेर कोणीतरी उभं आहे.
एक खूप उंच आकृती, इतकी उंच की तिचा चेहरा आम्हाला थेट दिसत नव्हता. फक्त तिचे लांब सडक पाय दिसत होते आणि कमरेच्या वरचा भाग काळोखात हरवला होता. आणि मग तिने हात वर केला, एक लांब कृश हात, आणि तिने बसच्या छतावर पहिला फटका मारला. धप्प! तो आवाज इतका मोठा आणि अनपेक्षित होता की आम्ही दोघेही जागेवरच उडालो. आमचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. पाठून घामाच्या धारा वाहू लागल्या. ती आकृती आता बसच्या भोवती फिरत होती आणि कधी छतावर कधी खिडक्यांवर वेड्यासारखे हात मारत होती. धप्प धप खरखर खिळ्यांनी ओरखडल्यासारखा आवाज येत होता. प्रत्येक आवाजासोबत बस अक्षरशः थरथरत होती. आम्ही दोघेही सीटकडे खिळून बसलो होतो. तोंडातून शब्द फुटत नव्हते. बाहेर तो भयान काळोख आणि आत ती थरकाप उडवणारी शांतता. त्यात प्रवाशांची ती अजाण झोप आणि बसवर होणारे ते भयानक हल्ले. तो क्षण आमच्या आयुष्यातील सर्वात भीतीदायक क्षण होता. आम्हाला काय करावं हेच कळत नव्हतं. आमचा जीव टांगणीला लागला होता. बसवरचे ते भयानक आघात थांबत नव्हते. कधी छतावर धप्प आवाज, कधी खिडकीच्या काचेवर खरखर आवाज. असं वाटत होतं की ती आकृती बस फोडून आत येईल. बस अक्षरशः हलत होती. प्रत्येक सेकंद आम्हाला एका तासासारखा वाटत होता. ती स्टेअरिंग व्हील घट्ट पकडून बसलो होतो, पण त्याचा काहीच उपयोग नव्हता. गाडी सुरू होण्याचं नाव घेत नव्हती. मी क्लच दाबला, स्टार्टर फिरवला, पण इंजिन फक्त घरघर करत होतं, सुरू होत नव्हता. जणू काही एखाद्या अदृश्य हाताने ते दाबून ठेवलं होतं. प्रकाश माझ्या शेजारी बसला होता. त्याचा चेहरा पाहिला तर काळा निळा पडला होता. त्याचे डोळे विस्फारलेले होते आणि ओठ थरथरत होते. तो काहीतरी पुटपुटत होता. बहुधा देवाला आठवत असावा. त्याची अवस्था पाहून मलाही जास्त भीती वाटत होती. पण यातून बाहेर पडायला काहीतरी करावंच लागणार होतं, हे माझ्या मनात कुठेतरी जाणवत होतं. नुसतं बसून राहणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं होतं. माझ्या डोक्यात हजार विचार येत होते. काय करावं, कोणाला मदतीला बोलवावं? पण या निर्जन रस्त्यावर कोण येणार मदतीला? फोनला रेंज नव्हती. सगळीकडे भयान शांतता होती. फक्त बसवर होणारे ते आवाज आणि आमच्या दोघांच्या हृदयाची धडधड ऐकू येत होती. आणि त्याच क्षणी माझ्या डोक्यात लक्कन एक विचार चमकला. माझ्या आईचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला. मी कधीही प्रवासाला निघताना ती मला नेहमी म्हणायची, गणू, गाडीत बसल्यावर एकदा मारुती स्तोत्र म्हणत जा रे, संकट येत नाही. मी तसा नेहमीच म्हणणारा नव्हतं, पण आईच्या सांगण्यावरून कधी कधी म्हणायचो. त्या क्षणी ते आठवलं म्हणजे जणू काही देवानेच मला मार्ग दाखवला होता. माझा गळा कोरडा पडला होता. भीतीमुळे अक्षरशः श्वास घ्यायला त्रास होत होता. पण मी हिंमत केली. थरथरत्या आवाजात अडखळत मी मारुती स्तोत्र म्हणायला सुरुवात केली. भीमरूपी महारुद्रा. पहिले शब्द उच्चारताना खूप जड गेलंय. आवाज आतल्या आतच विरत गेला. बाहेर ती आकृती अजूनही बसवर हात मारत होती.
पण माझं लक्ष आता फक्त स्तोत्रावर होतं. मी जसजसा पुढे म्हणत गेलो तसतसा माझा आवाज थोडा स्थिर होऊ लागला. सौख्यकारी दुःखहारी तू तर वैष्णव गायका. आणि मग मला जाणवलं की बाहेरचे आवाज थोडे कमी झाले आहे. बसवरचे आघात थोडे सौम्य झाले आहे. ती आकृती अजूनही तिथेच होती, पण तिच्या हालचाली मंदावल्यासारख्या वाटल्या. मी पूर्ण ताकदीनिशी स्तोत्र म्हणू लागलो. प्रत्येक शब्द स्पष्ट उच्चारण्याचा प्रयत्न करत होतो. भूत प्रेतादी संबंधादी रोगव्याधी समस्तही. जस जसं स्तोत्र पुढं सरकत होतं तसतशी बाहेरच्या आकृतीची अस्वस्थता वाढत असल्यासारखं जाणवलं. ती एका जागेवर स्थिर नव्हती. एक प्रकारचा कर्कश, मानवी नसलेला आवाज तिच्याकडून येत असल्याचा भास झाला, जसा काही स्तोत्रामुळे तिला त्रास होत होता. आणि मग मी स्तोत्राच्या शेवटच्या ओळींकडे आलो. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. ज्या क्षणी माझं स्तोत्र म्हणून पूर्ण झालं त्याच क्षणी बाहेरून एक अत्यंत कर्कश, थरकाप उडवणारी किंकाळी आली. ती किंकाळी इतकी भीतीदायक होती की माझ्या हातातून स्टेअरिंग सुटायचं बाकी होतं. आणि त्या किंकाळीसोबतच बाहेर असलेली ती उंच भयावह आकृती डोळ्या देखत अंधारात विरून गेली. जणू काही तिथे काही होतं की नाही. एकदम शांतता झाली. फक्त आमच्या दोघांच्या जोरजोरात धापा टाकण्याचा आवाज येत होता. आणि त्याच क्षणी जे मगाशी होत नव्हतं ते झालं. बसचं इंजिन अचानक सुरू झालं. गडगड आवाज करत ते जिवंत झाला. ब्रेक आपोआप सुटला होता. मी एका क्षणाचाही विचार केला नाही. जीव घेण्या भयाने त्रासलेला मी क्लच सोडला आणि ॲक्सेलेटर दाबला. बस एखाद्या बाणासारखी पुढे सरकली. त्या निर्जन भयानक जागेवरून आम्ही सुसाट वेगाने निघालो. मागच्या आरशात मी पाहिलं, पण अंधाराशिवाय काहीच दिसत नव्हतं. फक्त ती भयान जागा वेगाने मागे पडत होती आणि सुटकेचा निश्वास सोडत आम्ही पुढे धावत होतो. पण तो थरार, ती भीती, ती अजूनही आमच्यासोबतच प्रवास करत होती. त्या जागेवरून सुटल्यावर आम्ही गाडी सुसाट वेगाने चालवत होतो. प्रकाश अजूनही शांत होता. त्याच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. माझ्या अंगातून तर नुसती घामाची धार लागली होती. गाडीचा वेग खूप जास्त होता, पण मला तो रस्ता लवकरात लवकर मागे टाकायचा होता. तो भयान काळोख, ती शांतता आणि ते बसवर होणारे आघात डोळ्यासमोरून जात नव्हते. मारुती स्तोत्रामुळे आम्ही वाचलो होतो याची खात्री पटली होती. उरलेला प्रवास कसा झाला हे आठवत नाही. फक्त गाडी चालवत राहिलो. भल्या पहाटे आम्ही चिपळूणला पोचलो. बस स्टँडवर गाडी उभी केली. लाईट्स चालू केले. बसमध्ये पाहिलं तर सगळे प्रवासी शांतपणे झोपलेले होते. आम्ही ज्या भयाने रात्र काढली होती त्याची त्यांना पुसटशी कल्पनाही नव्हती. ते शांतपणे उठले, आपापल्या बॅगा घेतल्या आणि उतरून गेले. कुणीही काहीही विचारलं नाही. कुणालाही काही वेगळं घडल्याचं जाणवलंही नाही. हे पाहून आम्हाला आणखीनच विचित्र वाटलं. आमचा जीव भांड्यात पडला होता, पण मनातली भीती तसूभरही कमी झाली नव्हती.
त्या दिवशी आम्ही झोपलोच नाही. तो प्रसंग डोळ्यासमोरून जातच नव्हता. सकाळी प्रकाश म्हणाला, गणेश दादा, हे काहीतरी वेगळंच होतं. आपण कोणाला तरी विचारूया. मलाही तेच वाटत होतं. दुसऱ्या दिवशी मी आणि प्रकाश गावातील एका वयस्कर आजींना भेटायला गेलो. त्यांना गावातले लोक खूप मानतात. अशा गोष्टींची त्यांना चांगली जाण आहे असं म्हणतात. आजींचा स्वभाव खूप प्रेमळ, पण डोळ्यात एक वेगळीच चमक होती. आम्ही त्यांना नमस्कार करून बाजूला बसलो. मी त्यांना आदल्या रात्री घडलेला सगळा प्रकार सविस्तर सांगितला. बस कशी थांबली, ती आकृती कशी दिसली, तिने बसवर कसे हल्ले केले आणि मारुती स्तोत्र म्हटल्यावर काय झालं, हे सगळं मी त्यांना थरथरत्या आवाजात सांगितलं. प्रकाशनेही माझ्या गोष्टीला दुजोरा दिला. आजी शांतपणे सगळं ऐकत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर कुठलंही आश्चर्य नव्हतं. जणू काही अशा गोष्टी त्यांच्यासाठी नवीन नव्हत्या. सगळं ऐकून झाल्यावर त्या म्हणाल्या, गणूबाळा, तुम्ही ज्या मार्गावरून गेला होतात ना, तो तसाच आहे. तिकडे अशा शक्ती आहेत आणि अजूनही वावरतात असं जुने लोक सांगतात. तुम्हाला जी दिसली ती निश्चितच काहीतरी वाईट शक्ती होती. त्यांचा आवाज शांत होता, पण त्यांच्या बोलण्यात एक प्रकारचं वजन होतं. त्या पुढे म्हणाल्या, पण तुम्ही घाबरू नका. तुमच्या आईने तुम्हाला जे मारुती स्तोत्र शिकवलं ना, तेच तुमच्या मदतीला धावलं. मारुती ही संकटावर मात करणारी, शक्ती देणारी देवता आहे. संकट निरसन श्री मारुती स्तोत्रात खूप ऊर्जा आहे. त्यामुळेच ती वाईट शक्ती तुमच्यापासून दूर गेली आणि तुम्हाला काही करू शकली नाही. त्यांनी आम्हाला काही दिवस रात्रीचे प्रवास टाळायला सांगितले आणि सांगितलं की यापुढे जेव्हा कधी लांबच्या प्रवासाला निघाल, विशेषतः रात्रीच्या वेळी, तेव्हा गाडीत बसायच्या आधी आणि प्रवासातही मनातल्या मनात का होईना मारुती स्तोत्र किंवा देवाचं नाव घेत जा. त्यांनी काही इतर गोष्टीही सांगितल्या ज्या मी इथे सांगू शकत नाही, पण त्या पाळल्यामुळे अशा विघ्नांपासून दूर राहता येतं असं त्यांनी सांगितलं. त्या दिवसापासून मी रात्रीची शिफ्ट घेणं बंद केलं. शक्यतो दिवसाच गाडी चालवतो. जरी तो अनुभव जुना झाला असला तरी त्याची भीती मनातून पूर्णपणे गेली नाहीये. प्रकाशनेही काही दिवस सुट्टी घेतली होती. आम्ही दोघेही आता प्रवासाला निघण्यापूर्वी जास्त काळजी घेतो. आजीने सांगितल्याप्रमाणे मारुती स्तोत्र नियमित म्हणायचो. माझ्या या अनुभवातून मी एकच गोष्ट शिकलो की काही गोष्टी आपल्या बुद्धीच्या पलीकडच्या असतात, त्या असतात आणि त्यांचा अनुभव कधीतरी येऊ शकतो. पण अशा वेळी घाबरून न जाता आपल्या श्रद्धेचा आणि देवाचा धावा केला तर त्यातून बाहेर पडता येतं. माझ्यासारख्या अनेक चालकांना रात्री बेरात्री प्रवास करावा लागतो. त्यामुळे माझी त्यांना एकच विनंती आहे की गाडी चालवताना सतर्क तर राहाच, पण मनात नेहमी देवाचे नाव असू द्या आणि शक्य असेल तेव्हा मारुती स्तोत्र किंवा तुम्हाला जो मंत्र येत असेल तो नक्की म्हणा. यामुळे मनाला उभारी येते आणि वाईट गोष्टींपासून आपलं रक्षण होतं.
मी माझ्या डोळ्यांनी अनुभव घेतलाच याचा. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.